जनावरांच्या पोटात युरिया गेल्यास तात्काळ करा हा उपाय, चुटकीसरशी समस्या मिटेल. शेतीत सर्वत्र युरिया वापरला जातो, पण चुकून हाच युरिया जनावरांनी खाल्ला तर? जनावराने चुकून युरियाची गोणी चाटल्यास किंवा युरिया मिसळलेले पाणी पिल्यास त्यांना त्वरित तीव्र विषबाधा होते. अशा परिस्थितीत त्वरित वैद्यकीय मदतीची आवश्यकता असते, अन्यथा जनावर दगावण्याची शक्यता जास्त असते. जर जनावराला युरियाची विषबाधा झाल्याचे लक्षात आले तर तातडीने उपाय म्हणून व्हिनेगर वापरता येते. व्हिनेगरमधील ॲसिड अमोनियाला निष्क्रिय करण्यास मदत करते. प्रौढ जनावरास पाचशे मिली व्हिनेगर पाण्यात मिसळून पाजावे. मात्र हा केवळ तात्पुरता उपाय असून त्वरित पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा सल्ला घेणे आवश्यक आहे. युरिया जनावरांच्या पोटात गेल्यानंतर तो अमोनियामध्ये रूपांतरित होतो. अमोनियाचे प्रमाण वाढल्यास जनावरांना तीव्र विषबाधा होते. यामुळे जनावरांचा रवंथ बंद होतो, पोट फुगते, त्यांना श्वास घेण्यास त्रास होतो आणि स्नायूंना कंप सुटतो. अशा वेळी जनावरे अस्वस्थ होतात आणि त्यांच्या हालचाली मंदावतात. त्यामुळे त्वरित व्हिनेगरचा वापर करावा व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा सल्ला घ्यावा.